नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी नयन ठोंबरे, एक सेतू केंद्र सेवा चालक आणि एक शेतकरी. मित्रांनो, मागील काही दिवसांपासून मित्रांनो सोशल मीडियावर एक बातमी प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे, ते म्हणजेच की नमो शेतकरी सन्मान निधीचा चौथावा हप्ता मित्रांनो रद्द करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही बातमी तुम्ही सुद्धा ऐकली असेल आणि या बातमीमध्ये कुठपर्यंत मित्रांनो सत्यता आहे ते पाहणार आहोत मित्रांनो. आणि मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की आपले असे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम मिळत राहतात. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो की ही बातमी एकदम खोटी आहे मित्रांनो, कारण की शासनाकडून ऑफिशियली असा कुठल्याही प्रकारचा जी आर मित्रांनो अजूनही काढण्यात आलेला नाही आहे, ज्यामध्ये असं सांगितले असणार की नमोचा चौथा हप्ता रद्द करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या हप्त्याला मित्रांनो उशीर का होत आहे? उशीर होण्याचं एकमात्र कारण मित्रांनो माझी लाडकी बहीण योजना आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो या योजनेमध्ये शासनाचा खूप मोठा पैसा मित्रांनो खर्च झालेला आहे. प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये मित्रांनो शासन टाकत आहे आणि अशा स्थितीमध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याला थोडंसं बाजूला ठेवण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि तो कधी मिळणार आहे त्याची एक ऑफिशियल तारीख पाहणार आहोत मित्रांनो. तुम्हाला सांगतो मित्रांनो की लाडकी बहीण योजनेच्या सोबतच मित्रांनो शासन मित्रांनो कापूस किंवा सोयाबीनसाठी अनुदान वाटप करत आहे. तुम्हाला सुद्धा मिळाले असेल मित्रांनो. ते शेतकऱ्याच्या पात्र याद्या लागलेल्या आहेत, ते याद्या माझ्याकडे आहेत मित्रांनो. तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव, जिल्ह्याचं नाव टाका, मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाहीर करून देणार आहे. तर मित्रांनो, कापसाचं किंवा सोयाबीनचं अनुदान मित्रांनो पाच हजार किंवा नऊ हजार अशी रक्कम मित्रांनो शेतकऱ्यांना मिळत आहे आणि लाडक्या बहिणीचे तीन हजार मित्रांनो असा मोठा शासनाचा पैसा मित्रांनो या योजनांमध्ये जात आहे. आणि अशा स्थितीमध्ये तुम्हाला सांगतो की नमोचा हप्ता अजूनही मित्रांनो ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. कधी मिळणार आहे माझी ऑफिशियल तारीख मित्रांनो पंचवीस ऑगस्ट आलेली आहे मित्रांनो. जरी ही लांब लांबली तर मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती माहीत पडणार आहे. चला तर भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.